नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळ्यातील अवधान एम I D C वसाहतीतून सर्पमित्रांनी भला मोठा अजगर घेतला ताब्यात. धुळ्यातील अवधान एम I D C औद्योगिक परिसरात भला मोठा अजगर आढळून आल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालेले होते. दरम्यान सदरची घटना ही सर्पमित्र यांना तात्काळ कळविण्यात आली. त्यावेळी सर्पमित्र हे आपल्या टीमसह एम I D C वसाहतीत दाखल झाले. त्यावेळी येथे असलेल्या पोल्ट्री फार्ममधील कोंबड्या गिळंकृत करीत असताना अजगर सर्पमित्रांना आढळून आला. सर्पमित्रांनी त्या अजगरला कोणत्याही प्रकारची इजा न करता आपल्या ताब्यात घेत लळिंग कोरणात सोडले. त्यावेळी सर्पमित्र निर्भय साकला, आकाश सोनवणे, अतुल विभांडिक, विक्रांत सूर्यवंशी, सुमित पाखरे, सतीश रणसिंग, आदर्श सपकाळे यांच्यासह वन विभागाचे अधिकारी भूषण वाघ साहेब हे उपस्थित होते.
सर्व धुळेकरांना सप्रेम जय हिंद, जय खानदेश. मी निर्भय साकला, धुळे, सर्व उत्तर महाराष्ट्र टीमसोबत या ठिकाणी जंगलात आलो आहे अजगर सोडण्यासाठी. तर यावर्षी जरा विचार केला की अजगराचं प्रमाण खूप वाढलं आहे, म्हणजे अनेक ठिकाणी आम्हाला अजगर मिळतात आहे. जवळपास पाच सहा वर्षापूर्वी असं वाटायचं की अजगर नाहीच आहे धुळे जिल्ह्यामध्ये, परंतु एवढी जनजागृती झाली चांगल्या प्रकारे की एवढा मोठा जीव अजगर याला लोक मारत नाही, सर्पमित्रांना वन विभागाला बोलवतात आहे तो वाचवण्यासाठी. तर सर्व धुळेकरांना विनंती आहे, कोणताही पशुपक्षी, साप किंवा काही दिस दिसल्यास सर्पमित्रांना वन विभागाला संपर्क करावा. आता जे दोन अजगर पाहिले, एक एम I D सीमध्ये अल्केशजी अग्रवाल आमचे मित्र आहे यांच्या कंपनीत निघाला आणि दुसरा वडेल रस्त्याला एक पोल्ट्री फार्म आहे, त्या ठिकाणी आमचे मित्र विक्रांत ठाकूर, सुमित पाखरे, सनी यांनी तो कलेक्ट केला. तर दोघी साप आम्ही लळिंगच्या जंगलात सोडले. बिनविषारी प्रजातीतला अजगर आहे तो, मोठ्या आकाराने असताना गैरसमज करू नये की माणसांना खाणार वगैरे असं. तर सर्प वाचवण्यासाठी सर्वांनी संपर्क करावा. धन्यवाद.